मतदारसंघामध्ये आचारसंहिता लागू झाल्याची आपल्या सगळ्यांना माहिती आहे. तर सर्वांना माझं आव्हान आहे की सर्वांनी आदर्श आचारसंहितेचं पालन करावं. आपला भूम विधानसभा मतदारसंघ आहे ज्याच्यामध्ये तीनशे बहात्तर मतदान केंद्र आहेत, ज्याच्यामध्ये प्रामुख्याने भूम, परांडा, वाशी आणि कळंबचा काही भाग असे ती चार तालुके कव्हर होतात. तर तीनशे बहात्तर मतदान केंद्रामध्ये आपले तीन लाख चोवीस हजार वोटर आहेत, ज्याच्यामध्ये एक लाख बहात्तर हजार मेल वोटर आहेत, एक लाख एकावन्न हजार फिमेल वोटर आहेत आणि अदर्समधले ट्रान्सजेंडरमधले सहा वोटर आहेत. आपल्याकडे सर्व्हिस वोटर सातशे अठ्ठ्याण्णव आहेत. आचारसंहितेचा भंग होऊ नये विविध प्रकार म्हणून विविध प्रकारच्या पथकांची आपण स्थापना केलेली आहे. तर आपल्या मतदारसंघामध्ये आपण सोळा फ्लाईंग स्क्वॉड, तीस स्टॅटिक सर्व्हिलन्स म्हणजे स्थिर पथक, सहा व्ही एस टीची पथकं व्हिडिओ सर्व्हिलन्स टीम आणि एक व्हिडिओ व्ह्यूइंग टीम अशी स्थापना केलेली आहे. ही सगळी मतदान प्रक्रिया पार करण्यासाठी सगळ्यात महत्त्वाची जबाबदारी असते ते आपले झोनल ऑफिसर, सेक्टर ऑफिसर. तर आपले तीनशे बहात्तर केंद्रामध्ये प्रत्येक झोनमध्ये आठ ते दहा मतदान केंद्र असे म्हणून सदतीस झोन आपण केलेले आहेत आणि आठ रिझर्व्ह अशा झोनल ऑफिसरच्या आपण नियुक्त्या केलेल्या आहेत. झोनल ऑफिसरचे दोन प्रशिक्षण आपल्या स्तरावरती झालेले आहेत. जो पोलिंग स्टाफ आपल्याला लागतो मतदान केंद्रावरती काम करण्यासाठी तो पोलिंग स्टाफ आपल्याकडे पुरेसा आहे. त्या पद्धतीनं आपण त्याची जी माहिती आहे ते जिल्हा निवडणूक कार्यालयामध्ये पाठवलेली आहे. ह्या वर्षी एक आपल्या मतदारसंघामध्ये एक युथ पोलिंग स्टेशन आहे, एक महिलांसाठीचं पोलिंग स्टेशन आहे आणि एक दिव्यांगाचं पोलिंग स्टेशन आहे. युथ पोलिंग स्टेशन आणि महिलांचं पोलीस स्टेशन पोलिंग स्टेशन ही दोन्ही परांडा तालुक्यामध्ये आहेत आणि अपंगाचं जे पोलिंग स्टेशन आहे दिव्यांगांसाठी केलेलं ते आपल्या ह्याच्यासाठी आहे, भूम तालुक्यामध्ये आहे. आपलं जे मतदान साहित्याचं वाटप आणि त्याचं रिसिविंग हे संकलन केंद्र हे आपली शासकीय निवासी मुलांची शाळा गोलेगाव अशी आहे. मतदान प्रक्रिया व्यवस्थित पार पाडावी आणि मतदानाची टक्केवारी वाढावी यासाठी जे स्वीपचे ऑब्झर्वर पण आहेत आपल्याकडे, शिक्षणाधिकारी स्वीप ऑब्झर्वर म्हणून काम करतायत. सर्व आपले तीनशे बहात्तर पोलिंग स्टेशन होते, त्याच्यामध्ये आपण सर्व प्रकारचे ते ॲश्युअर्ड मिनिमम फॅसिलिटी आहेत का नाही त्याची तपासणी केलेली आहे आणि त्या बाबतीचे रिपोर्ट आपण आपले क्षेत्रीय अधिकारी यांच्यामार्फत पार करून घेतलेले आहेत. असे एक जनरल इन्फॉर्मेशन आहे. तर माझी सर्वांना विनंती आहे की आदर्श आचारसंहिता लागू झालेली आहे. सर्व राजकीय पक्ष आणि सर्व नागरिकांनी याची नोंद घ्यावी आणि त्या पद्धतीने आपण सर्वांनी प्रशासनाला सहकार्य करावे आणि जास्तीत जास्त लोकशाहीचा हा जो उत्सव आहे त्याच्यामध्ये सहभागी होऊन मतदान प्रक्रिया चांगल्या पद्धतीनं पार पडून आपल्या मतदान केंद्रामध्ये जास्त वोटिंगला जाऊन आपली मतदानाची टक्केवारी वाढवावी. धन्यवाद.
पंच्याऐंशी वर्षाच्या त्या त्याच्यावर.
यावर्षी आयोगाच्या सूचनेप्रमाणे जे एटी फाईव्ह प्लस वोटर आणि याचे वोटर जे आहेत आपले दिव्यांग वोटर आहेत यांच्यासाठी आपण टपाली मतदानाची सुविधासुद्धा उपलब्ध केलेली आहे. त्यासाठी बी एल ओ मार्फत घरोघरी जाऊन बारा डचे फॉर्म वाटण्यात येणार आहेत. तर आपल्याकडे जे पंच्याऐंशी प्लस वोटर आहेत ते सहा हजार नऊशे आठ आहेत आणि जे दिव्यांग वोटर आहेत त्यांची संख्या तीन हजार सहाशे ऐंशी आहे तिन्ही तालुक्यात मिळून.
या आचारसंहिता काळामध्ये अनेक सण उत्सव येणार आहेत, जयंती येणार आहेत, त्याच्यामध्ये जे बॅनर्स लावणार आहेत त्याच्याविषयी सुद्धा आपण थोडंसं माहिती आपण नेमकं त्याची परमिशनबाबत कशी त्यांनी माहिती.
त्याच्यावर ज्या काही परमिशन्स असतील किंवा जे बॅनर लावायचे आहेत किंवा ज्या काही मिरवणुका काढायच्या आहेत, तर त्याच्या अनुषंगाने माझी सर्वांना विनंती आहे की आपण विहित नमुन्यामध्ये विहित पद्धतीने ॲप्लिकेशन करावं. म्हणजे सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी कार्यालयाकडून जे वेगवेगळे डिपार्टमेंट आहेत त्यांच्या एन ओ सी घेऊन आपल्याला त्याबाबतची परमिशन देता येईल.
आधार आदर्श जी आचारसंहिता असणार आहे त्याचे नागरिकांसाठी काय नियम असणार आहेत?
नागरिकांसाठी डे टू डेच्या कार्यक्रमासाठी कुठल्याही प्रकारचं बंधन नाही आहे आजच्या आदर्श आचारसंहितेमध्ये. मग ते त्यांच्या रुटीनच्या कामामध्ये कुठल्या म्हणजे आचारसंहितेचा हे होणार नाही, व्यत्यय येणार नाही.
सध्या शहरात किंवा पूर्ण तालुक्यात भाजपकडून कमळाचे चिन्हाचे स्प्रे करून हे केलेले आहेत, स्टिकर्स तयार केलेले आहेत त्यांनी, तर ते झाकले जाणार आहेत का किंवा त्या पार्टीच्या वतीने त्यांना झाकायला तुम्ही काही हे करणार आहेत
मी त्याबाबतची राजकीय पक्षांशी चर्चा करतो आणि त्या ज्या आवश्यक त्या सूचना त्यांना देतो.
का? कारण ते आचारसंहिता लागण्याच्या आधी त्यांनी ते स्टिकर प्रिंट केलेले आहेत त्यांनी.
हे पॉलिटिकल पार्टीची मिटिंग आपण दुपारी एक वाजता ठेवलेली आहे. त्याचे जे काही गाईडलाईन असतील स्टिकर चिटकवण्याबाबतचे, त्याबाबतचे ज्या काही सूचना असतील त्या आम्ही पॉलिटिकल पार्टीच्या मिटिंगमध्ये देऊ त्यांना.
तर आपल्यासोबत होत्या वैशाली पाटील, ज्या सहाय्यक निवडणूक अधिकारी आहेत. सध्या आपण तहसील कार्यालय भूमीतून लाईव्ह होतो. अधिक बातम्या माहितीसाठी टाईम्स ऑफ टू फोर फॉलो करा. धन्यवाद.